नमस्कार शेतकरी बंधूंनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सरसे स्वागत आहे. पहिलं पुन्हा एकदा आपलं आभार व्यक्त करतो, कारण गेल्या दोन व्हिडिओला सलग आपण चांगल्या प्रकारचे व्ह्यूज दिले, ते सर्वोच्च पातळीवर जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आजच्या व्हिडिओला चालू करूया. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, याच्यात मी कारणे सुद्धा सांगणार आहे आणि त्याचे उपाय काय करायचे ते सुद्धा सांगणार आहे. तर मित्रांनो, आजचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आपण अपेक्षित धरलेला असतं एकरी 80 टन, एकरी 100 टन, पण उत्पन्न हे सरासरीपेक्षा आपल्या ह्या वर्षी 30 टन कमी निघतंय, 20 टन कमी निघतंय. याच्या मागची कारणे काय आहेत? कारण आपण त्याच्या मागची कारणे शोधत नाही आणि पुन्हा पुन्हा त्या परिणामांना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर यासाठी ह्या मागच्या आजचे आपण कारणे बघणार आहोत आणि त्याच्या उपायसुद्धा काय करायचे हे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला पूर्ण बघावाच लागेल मित्रांनो, नाहीतर काहीच करणार नाही तुम्हाला. आणि त्यासाठी जे नवीन आहेत त्यांनी पहिला चॅनल तिथं कोपऱ्यात सबस्क्राईब बटन असतं, सबस्क्राईब बटन दाबायचं आणि नोटिफिकेशन ऑन करायची. म्हणजे काय होतंय, जे नवीन व्हिडिओ मी टाकणार आहे ते तुमच्यापर्यंत लगेच पोचतात. तर व्हिडिओला आजच्या चालू करूया. तर मित्रांनो, पहिल्या कारणापासून आपण चालू करायचं आहे. पहिलं कारण काय असू शकतं, तर आपण जमिनीपासून चालू करूया. ऊसाला लागणारी जमीन ही योग्य प्रकारची आपण निवडत नाही किंवा कोणत्याही जमिनीत आपण ऊस पेरणी, ऊस लागण करतो आणि त्या जमिनीचा आपल्याला अभ्यास नसतो किंवा जमिनीचा कस किती आहे किंवा जमिनीचं आपण माती परीक्षण केलेलं नसतं. त्यामुळं भरमसाठ आपण रासायनिक खतं टाकत असतो आणि त्याचा परिणाम काय होतो की जमिनीची सुपीकता किंवा जो सेंद्रिय कर्ब असतो, जो आपल्या ऊस शेतीसाठी आवश्यक असतो, तो या जमिनीतून मिळत नाही आणि परिणामी उत्पादनात आपल्या अपेक्षेपेक्षा घट होते. हे झालं मित्रांनो पहिलं कारण. आता दुसरं कारण काय असू शकतंय? दुसरं कारण आहे बियाणं लावताना बियाणाची निवड. आता आपण कोणत्या प्रकारचं बियाणं लावतो त्याच्यावर सगळं आधारित आहे किंवा कशा प्रकारचं बियाणं लावतो त्याच्यावर सुद्धा आपल्या ऊसाचं उत्पादन अपेक्षित आहे. आता याच्यामध्ये काय झालंय, आपण बियाणांची फेरपालट करत नाही किंवा 15-15 20-20 वर्ष एकच बियाणं तेच काढायचं, तेच लावायचं, तेच काढायचं, तेच लावायचं. बियाणं बदल मित्रांनो आपण करत नाही आणि याचा फटका सुद्धा पिकं रोगाला लगेच बळी पडतात, ती कमकुवत होतात आणि आपलं वजन परिणामी कमी झालेलं दिसतं. तर हे झालं दुसरं कारण. तिसरं कारण काय असू शकतं मित्रांनो, पाण्याचा वापर. ऊस पीक असा आहे की पाण्याचा कमी वापर सुद्धा चालत नाही किंवा जास्त वापर सुद्धा चालत नाही. आता याच्यात गंमत तुम्हाला सांगतो मित्रांनो, शेतकऱ्याचं कुठं चुकतंय. शेतकरी आपला काय करतो की कारखाना झालं की पहिल्या तोंडाला आपला ऊस गेला पाहिजे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी हे कारण सांगितले की आपण गडबड भरपूर करतो आणि कवळा ऊस सुद्धा आपण ज्याचं वय पूर्ण झालेलं नसतं तो सुद्धा कारखान्याला घालवतो आणि परत आपण विचार करत बसतो की वजन का कमी आलं, कसं भरू शकणार वजन, कारण त्याच्यात शर्करा साखर तयार झालेली नसते, शुगर तयार झालेली नसते. मग काय होतं विषय, कवळ्या वयात जर तुम्ही ऊस घालवला तर साहजिक आहे तुमचं. आता कसं आहे, 12 ते 18 महिन्याच्या दरम्यान प्रत्येकाचा ऊस जात असतो. ज्याचं सुरूचे लागण आहे त्याची 12 महिन्यात जाते, आडसाली आहे तिची 16 ते 18 महिन्यात ऊस तुटत असतो. तर या कालावधीतच ऊस घालवला पाहिजे मित्रांनो. त्याच्यासाठी थोडा दम पण आपण ठेवला पाहिजे, नाहीतर गडबड करून आपण आपलंच नुकसान करून घेत असतो. आता बियाणाच्या बाबतीत एक विषय सांगायचा राहिला मागाशी. आपण नर्सरीतनं रोपं घेतो किंवा कांडी लागण करतो, पण ते बियाणं आपण बघून घेत नाही. मग नर्सरीत जास्त लोड आल्यावर कदाचित खोडव्याचं बियाणं वापरलं जाऊ शकत असेल किंवा कोणत्याही पिकाचं ज्याचे क्वालिटी चांगली नसते त्याचंसुद्धा बियाणाचं नर्सरी तयार केली जाऊ शकते आणि ती नर्सरी आपण आणून ऊसात लावतो आणि ऊसाची वाढ पाहिजे अशी होत नाही. काय होतं, 8 ते 10 महिने ऊसाची वाढ होते आणि नंतर ऊसाची वाढ थांबून जाते. तर हे कारण पण अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये नर्सरी घेताना किंवा बी निवडताना आपण चांगल्या उत्तम क्वालिटीचं निवडलं पाहिजे, उत्तम गुणवत्तेचं निवडलं पाहिजे. हे मुख्य कारण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आता जमिनीचं कारण झालं, पाण्याचं कारण झालं, तिसरं कारण झालं बियाणं निवड. आता चौथं कारण येतं ते रोगराई. त्याच्या आधी सांगतो की ऊसाला पाणी हे कमी पण पडून चालत नाही आणि जास्तही होऊन चालत नाही. ऊसाला वापसा बघूनच पाणी द्यावं लागतं आणि त्याचं पाण्याचं नियोजन ज्याला व्यवस्थित जमतं ऊसाच्या, त्याला कमी खर्चात सुद्धा चांगल्या प्रकारे ऊस आणता येतो. कारण सेंद्रिय कर्ब टिकवून ठेवण्याचं काम हे पाण्याचं व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं त्यात काम करतं. तर यासाठी काय करायला लागणार आहे, जर समजा आता उदाहरण देतो तुम्हाला, ऊस वाढीचा काळ असेल समजा 12 ते 14 महिन्याच्या काळात जर तुमचं एखादं पाणी जरी लांबलं तर लगेच ऊसाला फटका बसतो आणि वजनात घट होते, कारण ऊस लगेच तुमचा बारीक पडतो. तुम्ही निरीक्षण करा बारकाईनं. मागं प्लॉट आहेत, मी तुम्हाला ह्या प्लॉटचं उदाहरण दाखवतो. आता हा माझाच प्लॉट आहे, तुम्हाला त्यात माझ्या काय चुका झाल्या ते पण मी सांगणार आहे. चौथं कारण जे आले ते हवामान. आता सगळं आपण व्यवस्थित करू शकतो पण हवामानापुढे आपण काय करू शकत नाही मित्रांनो. मग त्यामध्ये तापमानाची वाढ होणं असेल किंवा थंडी जास्त असणं होणे असेल किंवा पाऊस अतिवृष्टी जास्त होणं असेल, ह्या तिन्ही घटकाचा परिणाम आपल्या ऊसावर होत असतो मित्रांनो. आणि आजचं ह्या वर्षीचं जर हवामान बदललं तर सकाळी थंडी वाजते, दुपारी ढग येतंय, 2-3 नंतर पुन्हा जास्त ऊन लागते, नंतर संध्याकाळी थंडी वाजते, मध्येच कुठेतरी पाऊस पडतोय, अशा प्रकारचं वातावरण झालेलं आहे जे माणसाला सुद्धा सोसत नाहीये. आणि त्यामुळे काय होतंय, ऊसावर बुरशीजन्य रोग जास्त वाढायला लागले आणि त्याचा परिणाम काय झाला मी तुम्हाला एक थोडक्यात उदाहरण दाखवतो. आणि हे ऊसाचं वजन घटण्यामध्ये 100% कारणीभूत आहे आणि ह्याच्यामुळे आपल्या ऊसाच्या वजनात 20 ते 30% नक्कीच ऊसाच्या वजनात कपात किंवा तोटा म्हणता येईल आपल्याला, तोटा होत असतोय. तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. आता मित्रांनो, आज 4 दिवसापूर्वी तुटलेला ऊस आहे. आता थोडक्यात आता ऊस बघायला आपल्याला नाही, पण तुटलेल्या ऊसाच्या खोडक्या तुम्हाला दाखवतो. आता ही खोडकी जर बघितली, काय झाले, हा लालसर कलर पडला आणि मध्ये आपली करंगळी जाते बघा. काय होते हे बघा, करंगळी पूर्ण ऊसात जात्या, एवढं त्याच्यामध्ये काय पडले, होल पडले. आता पुढे सुद्धा बघितलं, हे बघा, ह्या ऊसात सुद्धा होल आहे, ह्या ऊसात सुद्धा होल आहे. पुढं तुम्हाला आता एवढंच नाही दाखवत, पूर्ण प्लॉटमध्ये हा प्रॉब्लेम झालेला आहे. हे बघा, कुठेही बघितलं तुम्ही तर ही होल पडलेले ती. हे बघा, तर हे बघा, हे होल पडले आणि हे जळल्यागत झाले. इथं बघा, हे लाल आहे दिसते, हे होल दिसते बघा, इथं होल दिसते बघा. हे बघा, त्याच्यात तर पूर्ण बोट जाईल एवढं होल मोठं पडले. कुठेही म्हणजे एका बेटात जवळजवळ ह्या बाजूला सुद्धा दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता हे बेट आहे बघा, 1 2 3 4 5 6 7 8, 8च्या 8 म्हणजे पलीकडे 1 4 5 आहेत, म्हणजे सगळ्याच बेटात त्या बुरशी आलेले आणि त्याच्यामुळे काय झाले, होलं पडलेत. आता हा विषय काय आहे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. आता मित्रांनो, हा विषय काय आहे तर याला मुख्य कारण आहे जी मुळाद्वारे आपल्याला जाते ती बुरशी. त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवला होता, बुरशीला उपाय काय करायचा. तर आता मागं जर बघितलं तर या प्लॉटला सुद्धा किंवा मागच्या प्लॉटला सुद्धा पूर्ण तांबेऱ्यानं पिकं गेलेले आहेत आणि त्याचा परिणाम काय होतो, बुरशी मुळातून चालू होते आणि त्याच्या ऊसातून अशी बारीक रेष लाल रंगाची तयार होते. आणि त्याचं काय होतंय, जसं जसं ऊस वाढेल तशी ऊसामध्ये एक पोकळी तयार होत्या आणि पोकळी तयार झाल्यामुळे काय होतंय, ऊस बाहेरनं जरी जाड दिसत असला तर आत बोटा एवढं त्याच्यामध्ये होल दिसत असतं, आतनं पोकळ ऊस झालेला असतो. जसे PVC pipe असते, वरून नुसती मजबूत दिसते पण आतून पोकळ असते, त्याचं वजन भरत नाही. हा मुख्य प्रॉब्लेम ऊस शेतीमध्ये व्हायला वजन घटायला कारणीभूत आहे. आणि हा सर्रास ह्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण आलेली आहे. तर ह्याच्यावर काय उपाय करायचे, तर ऊस वाढीचा जो काळ असतो तुमचा पहिले 6 महिने, ह्यामध्ये बुरशी नाशकं वापरायची. जे तुमच्या पानामध्ये जी लाल रेष येते, ज्या देठामध्ये तुमच्या पानाच्या नसामध्ये लाल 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 स्पॉट येतात किंवा तांबेरा रोग येतो, त्याच्यावर कंट्रोल तुम्हाला पहिले 10 महिने करता आला पाहिजे, तर तुमचं पुढं भविष्यात वजन चांगलं पडतं. बुरशी कशी आपल्या रानामध्ये राहणार नाही याची काळजी चांगल्या पद्धतीने घेतली पाहिजे. मग त्याच्यासाठी बाजारात बरेच औषध आहेत, ते टॅपगॉर आहे, टिल्टा आहे, अशा प्रकारचे औषध आहेत जे आपल्याला फवारणी केली पाहिजे आणि आपल्या प्लॉटमध्ये सुद्धा लक्ष आपल्याला ठेवता आलं पाहिजे. तर मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आता सगळ्यात शेवटचं पाचवं कारण आणि अतिशय महत्त्वाचं कारण ते पण तुम्हाला मी ऊसामध्ये दाखवतो. आता या तर आता मागचा जो प्लॉट आहे, आता व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, तर याच्यामध्ये काय झालंय, ऊसाचा फुटवा भयानक झालाय. काय झालाय? ऊसाचा फुटवा अतिशय झालेला आहे. मग काय झालंय, पहिले 5-6 महिने ऊस आपल्याला एकदम चांगला वाटतो, 2 टनाने पडेल, 2.5 टनाने पडेल. पण त्यानंतर काय प्रॉब्लेम होतो की जे फुटवे आहेत त्याला लागणारे जे अन्नद्रव्य किंवा ताकद आहे ती कमी पडते किंवा कमी जागेत 1 एकरमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त फुटवे झाल्यामुळे काय होते, त्याला खाण्यासाठी जी जागा आहे ती कमी पडू लागते आणि परिणामी सगळेच ऊस बारीक व्हायला चालू होतात. ह्याच्यामध्ये आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर एक सुद्धा ऊस जाड नाही, बारीक झालाय. कारण लागण लावताना त्याच्यामध्ये चुका झालेल्या आहेत, जवळजवळ लागण झालेली आहे आणि फुटवा जास्त झालेला आहे, त्यामुळे एकसारखे जाड ऊस तयार झालेले नाहीत आणि हा सुद्धा आपल्या उत्पादनाला खूप मोठा तोटा होतो. म्हणून ऊसामध्ये संख्या नियोजन जे आहे ते संख्या नियोजन चांगल्या पद्धतीने करता ज्याला येतं त्याचं सुद्धा उत्पन्न चांगलं निघतं. तर मित्रांनो, ह्याच्यामुळे काय होतंय, फुटवा जास्त झाला की तुमचा वॉटर शूट, ज्याला आपण हत्तीकोंब म्हणतो, तो निघत नाही आणि हत्तीकोंब ज्याच्या ऊसामध्ये चांगल्या प्रकारे असतो त्याचा ॲव्हरेजला ऊस चांगला निघतो. मग हत्तीकोंब काढायचा असेल तर काय करावं लागेल, तुम्हाला ऊसाच्या फुटव्याचं नियोजन योग्य प्रकारे करावं लागेल आणि जो पावसाळी डोसमध्ये पोटॅश आणि सल्फेटचा वापर आहे तो चांगल्या पद्धतीने करावा लागेल, तर तुम्हाला हत्तीकोंब चांगल्या प्रकारे निघलेला दिसेल. त्यासाठी तुम्हाला पालासुद्धा सोलावा लागेल, जेणेकरून ऊन जे आहे ते तुमच्या डायरेक्ट ऊसाच्या बुडक्यात लागेल आणि त्याच्यामुळे काय होईल, हत्तीकोंब निघण्यास मदत होईल. तर हे 5 कारणं मेन जे आहेत आतापर्यंत आपण जी बघितली, ही 5 कारणंच ऊसामध्ये अतिशय महत्त्वाची आहेत. ही 5 काळजी जर तुम्ही घेतल्या तर तुमचं उत्पन्न अपेक्षेपेक्षा चांगलंच निघणार याची मी गॅरंटी देतो. आणि शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओला काही लोकांनी कमेंट टाकल्या जो आपण कारखान्यावर केला होता, मी काही कारखान्याच्या बाजून नाही किंवा मला त्यांचा पुळका आहे असं सुद्धा नाही, पण जी वस्तुस्थिती आहे, ज्यांनी ज्यांनी चांगला दर जाहीर केलं त्यांना त्यांचं सांगणं, त्यांचं आवर्जून सांगणं मला योग्य वाटलं, कारण बाकीच्या कारखान्यांनी सुद्धा त्या प्रकारचे दर द्यावेत ही अशी अपेक्षेसाठी हा व्हिडिओ केला होता. मग त्या कमेंटमध्ये तुम्ही जर कमेंट वाचल्या बाकीच्या तर सकाळी तर एकानं आईवरून शिवी दिली, तरी आपली महाराष्ट्रीयन संस्कृती नाही, तुम्ही तुमची संस्कृती दाखवत असाल, पण मी त्याला प्रत्युत्तर देत बसणार नाही, ते माझे संस्कार नाहीत. तर तुम्हाला जर इथे चर्चा चांगल्या मुद्द्यावर करायची असेल किंवा शांतपणे चर्चा करायची असेल तर हा प्लॅटफॉर्म यूट्यूब हा त्याच्यासाठीच आहे की एकमेकांचं कल्याण आपण करू शकतो, एकमेकांना सहाय्य करू शकतो, एकमेकांसाठी आपण काहीतरी नवीन आणू शकतो, दाखवू शकतो, ह्यासाठी हा प्लॅटफॉर्म आहे. इथे शिवीगाळ करण्यासाठी, एकमेकाची मापं काढण्यासाठी किंवा कोणाला कमी लेखण्यासाठी हा प्लॅटफॉर्म केलेला नाही. तर तेवढी काळजी घ्या आणि जे बोलतात त्यांच्यामुळे मला फरक पडत नाही, त्यामुळे बोलणाऱ्यांनी बोलत जावं. जे बाकीचे माझ्या मागं हजारो सबस्क्रायबर आणि लाखो व्ह्युअर्स जे आहेत आपले, ते माझ्या मागं ठाम उभे आहेत आणि त्यांच्यासाठीच मी काम करत आहे, काम करत राहीन. तळागाळातल्या शेतकऱ्यासाठी मला काम करायचं आहे, कोणाची चमकोगिरी करण्यासाठी किंवा कोणाचं नाव घेऊन काय करण्यासाठी मला काम करायचं नाही. तर हा माझा साफ उद्देश आहे. तुम्हाला पटत असेल तर व्हिडिओ बघत जावा, नसेल पटत तर माझे काय तुम्हाला जबरदस्ती नाही, नाही बघितले तरी चालतील. पण ज्या शेतकऱ्यांना वाटते की मी जे माहिती सांगतो ती तुमच्या उपयोगी आहे, तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघत जावा. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.